नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांना आता नवीन नोंदणी व नूतनीकरण करणे हे आता मोफत झालेले आहे. या संदर्भातला GR महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेला आहे, तो या ठिकाणी आपण थोडक्यात बघूया. चला तर व्हिडिओ सुरू करूया. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निशुल्क करण्याबाबतचा हा GR दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी काढलेला आहे. नोंदणी फी व नूतनीकरण निशुल्क करण्याबाबत GR मध्ये खाली सांगण्यात आलेले आहे. सन दोन हजार वीस पासून बांधकाम कामगार कामगाराची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केले जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क रुपये पंचवीस इतके निर्धारित करण्यात आले होते. म्हणजे दोन हजार वीस पासून ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी नोंदणी शुल्क रुपये पंचवीस या ठिकाणी आकारले जात होते. तदनंतर शासनाच्या संदर्भीय क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकाम कामगाराची नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम रुपये एक करण्यात आली होती. म्हणजे पंचवीस रुपयानंतर परत शुल्क कमी करून एक रुपया या ठिकाणी करण्यात आले होते. पुढे सध्या स्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगाराची नोंदणी नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. म्हणजेच मंडळाने सहा तीन दोन हजार पंचवीसच्या बैठकीत ठरवले की आता इथून पुढे हे शुल्क आपल्याला निशुल्क करायचे आहे, याच्यामध्ये एकही रुपया शुल्क या ठिकाणी आकारायचे नाही, अशी अशी बैठक त्यांची झाली होती. बांधकाम कामगार मंडळाने घेतलेल्या बैठकीचा निर्णय शेवटी शासन निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव मधील कलम बारा तीन व कलम बासष्ट दोन जी मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी व नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी नोंदणी शुल्क फी निशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच अखेर मंडळाचा असलेला विचार शासन शासनाने या ठिकाणी शासन निर्णय घेऊन या ठिकाणी निशुल्क फी नवीन बांधकाम कामगार व नूतनीकरण बांधकाम कामगाराकरता या ठिकाणी घेतलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणी फी निशुल्क करण्याबाबतची ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.